नमस्कार, आजच आपला राज्यसेवेचा पेपर झालेला आहे, तुम्ही सगळ्यांनी तो देऊन आला असेल आणि त्याच अनुषंगाने आपण इथे काय करतोय, आन्सर डिस्कस करतोय. फक्त आन्सर डिस्कस करायचे, डिटेल याचं डिस्कशन आपण नंतर घेऊयात, जेणेकरून जे आपण शिकलो होतो आपल्या पर्टिक्युलर अर्जुन बॅचमध्ये त्याचं काही रिफ्लेक्शन आहे का ते तुम्हाला सांगायचंय. जर तुमचे जॉग्राफीचे प्रश्न होते ना 15 पैकी, समजा जर तुम्ही पॉप्युलेशन गोष्टी जर पाठ नाही करू शकले तर 15 पैकी 12 प्रश्न आपल्या याच्यामधून तयार होतात आणि पॉप्युलेशनचे आस्पेक्ट जर तुम्ही पाठ करू शकले तर 15 पैकी 15 तुमचे बरोबर येतात. हे सगळं मी डिटेल सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे ज्या पद्धतीने आपण प्रिलिम्सला फोकस केलं त्याच पद्धतीने आपण काय करणार आहोत, आता मेन्सला फोकस करणार आहोत. आणि आपली मेन्सची लक्षवेध बॅच 11 तारखेपासून काय होणार आहे, चालू होणार आहे. ही पूर्णतः 3.5 महिन्याची बॅच असेल. याच्यामध्ये तुम्हाला एवढीच बॅच करायची, याच्या व्यतिरिक्त काहीच करायचं नाही. जे आम्ही प्रिलिम्समध्ये सांगत होतो ना की अर्जुन बॅचवर तुम्ही फोकस करा, दुसरं काही करण्याची गरज नाही. In a very similar manner way, very similar manner याच्यावर फोकस करायचं. सगळे जे काही नोट्स असतील, तुमचे आन्सर रायटिंग असेल, तुमचे ऑप्शनल्स असतील, सगळ्या गोष्टी आम्ही करून घेणार आहोत. आणि आमच्यावर ते असं ऑब्लिगेशन असेल की 100% देणे किंवा याच्याच कशा पद्धतीने प्रश्न विचारू शकतात, या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला या करून घेणार आहे या पर्टिक्युलर बॅचच्या माध्यमातून. तर अशी ही पर्टिक्युलर थिंग आपली 11 तारखेपासून चालू होणार आहे. तुम्ही त्याचा जॉईन करण्याचा विचार करायला पाहिजे. आता आपण काय करूयात, जॉग्राफीचे प्रश्न डिस्कस करूयात. प्रश्न क्रमांक 16वा, 2011च्या जनगणनेनुसार कोणत्या केंद्रशासित प्रदेशामध्ये अनुसूचित जमातींच्या लोकसंख्येची टक्केवारी सर्वाधिक आहे? तर आता बघा, हे 2011चं सेन्सस आहे, ते आपल्याला करून जायला लागणार होतं because सेन्ससच्या बातम्या न्यूजमध्ये होत्या आणि त्याचं उत्तर आहे बी, लक्षद्वीप. नंतर आहे बघा 2000 पुन्हा 11च्या सेन्ससच्या नुसार राजस्थान राज्याचा साक्षरता दर सर्वात कमी डॅश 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 इतका आहे. तर याचं उत्तर आहे 66.11. ओके, 66.11 हे त्याचं काय पर्टिक्युलर उत्तर आहे. I know हे फॅक्च्युअल आहे, पण आता हे केलं तर केलं, आलं तर आलं, नाही तर नाही आलं. हे दोन प्रश्न तसे आहेत. नंतर बघा, खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? तर याचं मी तुम्हाला डायरेक्ट उत्तर सांगते. याचं उत्तर आहे 3. भारताच्या मुख्य भूमीचे पूर्वेकडील टोक आसाममधील किबिथू नाही, तर हे अरुणाचल प्रदेशमधलं आहे. जी आपली बॉर्डर आहे ना, असं मी तुम्हाला मॅप पण खूप वेळेस काढून दाखवलाय. आणि अरुणाचल मधलं काय लास्ट तुमचं टोक आहे जे भारताचं ईस्टकडचं आहे आणि वेस्टकडे आपल्या गुजरातमधलं आहे. तर या त्याचं काय पर्टिक्युलर उत्तर आहे. नंतर बघा, तुम्हाला ट्रिक सांगितली होती मी, सायक्लॉन कोणत्या अक्षवृत्तामध्ये कसे आहे कसं लक्षात ठेवायचं, क्लासमध्ये ट्रिक सांगितली होती. कॅन, आपली मॉडेल ऑक्झिलरी असते ना, can, cyclone anti clockwise in northern hemisphere, okay, सांगितली होती. आता बघा, खालीलपैकी कोणते विधान अचूक नाहीत, अचूक नाहीत म्हणजे इनकरेक्ट आहेत, not correct, इथं वाचा सोपं पडतं, not correct. Okay, त्यांनी असं विचारलं तर याचं उत्तर आहे बघा, पहिले दोन स्टेटमेंट करेक्ट आहेत. तिसरं म्हणतंय उष्णकटिबंधीय आवर्त वाऱ्याचा वेग हे पण करेक्ट आहे. डी म्हणतंय उष्णकटिबंधीय आवर्त उत्तर गोलार्धात घड्याळाच्या काटेच्या दिशेने वाहतात. आपण काय शिकलो होतो? Cyclone anti clockwise in northern hemisphere. हे तुमचं काय रॉंग आहे, तुमचं उत्तर डी येतं. हे शिकवलेलं आहे क्लासमध्ये, ट्रिक सुद्धा सांगितलेली आहे. प्रश्न खूप सुपरफिशियल लेवलचा आला, मी पूर्ण सायक्लॉनचा मेकॅनिझम समजून सांगितलं होतं, त्याचा उपयोग मेन्समध्ये होईल सायक्लॉनचा मेकॅनिझम एक्सप्लेन करताना, म्हणून कॉन्सेप्ट तुमच्या बिल्ड करून दिल्या होत्या. तर थोडं खाली हो, मला सोपं पडेल. नंतर आहे बघा, खालीलपैकी कोणत्या नद्या सिंधू नदीच्या उपनद्या आहेत? तर कोसी, आता जेव्हा आपण नदी शिकत होतो तेव्हा त्याला गंगेच्या, सिंधूच्या, तुमच्या काय म्हणतात यमुनेच्या, गोदावरीच्या, कृष्णेच्या, कावेरीच्या सगळ्याच्या उपनद्या सांगितलं होतं. आणि कोसी ही कोणाची आहे? गंगेची आहे. पुन्हा कोसी, जिथं जिथं कोसी असेल तिला हटवून टाका, तुमचं उत्तर येतं सी आणि डी. सी आणि डी कुठे? 2 हे त्याचं पर्टिक्युलर उत्तर आहे. हे मॅपिंगच्या माध्यमातून तुम्हाला शिकवलं होतं. याचं उत्तर बघा, केरळ म्हणजे प्रश्न क्रमांक 21 पुन्हा तुम्हाला काय करायचंय, लिंग गुणोत्तर आणि केंद्रशासित किंवा घटक राज्य यांच्या पेअर जोड्या लावायच्या आहेत. केरळ, तमिळनाडू, पुद्दुचेरी आणि आंध्र प्रदेश. तर याचं उत्तर येतं बघा, 21चं उत्तर येतं तुमचं 4, 21चं उत्तर येतं 4. ओके, आता हे पाठ असायला पाहिजे, जरा जास्त फोकस आहे सेन्सेसवर, तर त्यांनी सेन्सेसचे खूप सारे प्रश्न विचारलेत, ऑलमोस्ट 5 प्रश्न आहेत. तो 10 mark, it's a huge deal. ज्यांनी कुणानी पाठ केलेला आहे त्यांना हे सोपं आहे, ज्यांनी नाही केलं त्यांच्यासाठी डिफिकल्ट आहे. पण इथे पण दोन गोष्टी आपण करू शकतो की आपल्याला माहिती आहे केरळ आणि पुद्दुचेरी यांचा काय हजाराच्या वर आहे, म्हणजे मी तरी असंच लक्षात ठेवलं होतं, केरळ आणि पुद्दुचेरी हजाराच्या वर आहे. तर मला कुठे काय ऑप्शन दिसतंय का हजाराच्या वर वाला? तर सी मध्ये बघा, सीचं 2 आणि सीचं 2 असं, म्हणजे या दोन ऑप्शन पैकी माझं उत्तर असणार आहे. नंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे केरळ हे काय आहे, साक्षर राज्य आहे, म्हणजे त्याचं दुसरी हजाराच्या वरची जी संख्या आहे ती केरळची असणार आहे. तर या पद्धतीने सुद्धा तुम्ही लॉजिकने जाऊ शकता, पर्टिक्युलर पाठ असण्याची काही गरज नव्हती, पण हे करू शकता, तेवढं फक्त माहिती असायला पाहिजे होतं. नेक्स्ट प्रश्न आहे बघा, डायरेक्ट उत्तरच सांगते याचं. अरबी समुद्रामध्ये स्टॉर्म्स कशामुळे येतात? अरबी समुद्रामध्ये कोणत्या वादळे कशामुळे निर्माण होतात? तर वादळ निर्माण होण्याचं, वादळ म्हणजे सायक्लोन, टेम्परेचर वाढणे, प्रेशर कमी होणे, या दोन गोष्टीमध्ये वादळ निर्माण होणार. या सायक्लोनच्या गोष्टीमध्ये आपण हे शिकलो होतो. सायक्लोनवर दोन प्रश्न आले, किती मोठा फोकस आहे बघा, तापमान व हवेचा तापमान वाढणे and decrease in air pressure हे त्याचं काय उत्तर आहे. काय, due to increase in temperature and decrease in air pressure हे काय त्याचं पर्टिक्युलर उत्तर आहे, हे काय त्याचं पर्टिक्युलर उत्तर आहे. I hope हे तुम्हाला कळालं असेल. ओके, प्रश्न क्रमांक किती आहे तो 22, प्रश्न क्रमांक 22, येस 2 त्याचं उत्तर आहे. ओके, नंतर असा केक वॉकवाला प्रश्न होता, इझी आपल्याला असं आणून दिली होती स्ट्रॉबेरी खा म्हणत होते असा प्रश्न होता. कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेत आहे? तर सगळ्या जगाला लहान पोराला, पहिलीच्या पोराला पण माहिती आहे, it is in the Sahyadri range. Okay, 1600 something त्याची हाईट आहे. नंतर बघा ट्रेंचेस, ह्या गोष्टी मी मॅप घेऊन शिकवल्या होत्या ओशनोग्राफीमध्ये. तुम्हाला तेव्हा वाटत होतं की एवढं डीप का जात आहेत, आम्हाला एवढी वर्ल्ड जिओग्राफी का शिकवतायत, त्याचा आउटपुट बघा. ओके, त्या गोष्टी लागत होत्या, त्या गोष्टी व्यवस्थितरित्या शिकवल्या होत्या. आणि तुम्हाला हेही सांगितलं होतं की अटलांटिक महासागरामध्ये प्युर्टो रिको ट्रेंच असते, बीचं 4 असायला पाहिजे, बीचं 4 एकाच ठिकाणी आणि तुमचं उत्तर तुम्हाला येऊन जातं. ओके, इझी असा प्रश्न होता. ओके, शिकवला होता म्हणून मी म्हणते इझी आहे. जर तुम्ही ते आपल्या बॅचचे अर्जुन बॅचचे लेक्चर केले असतील तर तुम्हाला इझी वाटलं असेल, नसेल केलं तर मग कार्यक्रम असतो, कारण हे करत नाही जनरली आपण. नंतर पुन्हा हे पण शिकवलं होतं, ट्रॉपिक ऑफ कॅन्सर भारताच्या कोणकोणत्या राज्यामधून जातो हे सुद्धा व्यवस्थितरित्या सांगितलं होतं. आणि ट्रॉपिक ऑफ कॅन्सर हे बिहारमधून जात नाही बघा, बिहारमधून जात नाही, महाराष्ट्रातून पण जात नाही, हे कुठून जातं? गुजरात, मध्य प्रदेश, नंतर राजस्थानमधून जातं, छत्तीसगडमधून जातं, झारखंडमधून जातं, ओडिसा, पश्चिम बंगाल आणि त्रिपुरा राज्यातून जातं. ओडिसातून नाही जात, पश्चिम बंगाल आणि त्रिपुरा या राज्यातून जातं. बिहार आणि महाराष्ट्राचा काही संबंध नाही, उडून टाका, तुम्हाला तुमचं उत्तर मिळतं. हेही शिकवलेलं आहे इंडियन जिओग्राफीमध्ये. म्हणून म्हणत होती थोडंसं एक्स्ट्रा माईल जावं लागेल आपल्याला, कारण माहित नाही हे लोक काय विचारतील. आता पाहिलंच असेल करंटचा पेपर कुठल्या पद्धतीचा आला, माहित असेल हिस्ट्रीचा पेपर कुठल्या पद्धतीचा. सो ज्या गोष्टी आपल्या टप्प्यात आहे त्यांना व्यवस्थित करून ठेवणं. Geography is one of the subject, polity is one of the subject, science सुद्धा आपल्या टप्प्यातला नाही, काही पण विचारतात ते, सायन्समध्ये काहीही विचारू शकतात ना. Everything is under the suns involve in the science, काही पण विचारू शकतात, काही पण विचारू शकतात. तो काय करणार, लिमिट आहे त्याला, इथे नाही ना लिमिट, म्हणून हे करून जायचं. म्हणून पॉलिटीचे 15 पैकी 13, जॉग्राफीचे 15 पैकी 13, एन्व्हायरमेंटचे 4 पैकी 5, म्हणजे इकॉनॉमिक्सचे 15 पैकी 13 बरोबर यायलाच पाहिजे होते. हेच आपल्या हातच्या गोष्टी होत्या, बाकी काय, कारण नाही माहित काय विचारतील, सायन्स नाही माहित. Everything under the suns is in the science, or it is a science, so they can ask anything. Same history काही विचारू शकतात, आता कोण कुठला माणूस होता, it's very difficult to predict the things, पण इथे करू शकतो because defined syllabus आहे. नेक्स्ट थिंग, हा थोडासा काय म्हणता येईल प्रॉपर MPSC करणाऱ्यांसाठी अवघड प्रश्न होता. ओके, याचं उदाहरण आहे बायोस्फिअर रिझर्व्ह आणि त्यांचं एस्टॅब्लिशमेंट इयर सांगायचं होतं. बायोस्फिअर रिझर्व्ह 18 बायोस्फिअर रिझर्व्ह आहे. पहिले जेव्हा 12 होते, जे लास्ट ॲड झालं होतं ते होतं पन्ना बायोस्फिअर रिझर्व्ह आणि हे 2011ला ॲड झालं होतं. तर तुम्ही डीचं 1 याच्यावरून जाऊ शकता. आणि सगळ्यात आधी जर कुठलं ॲड झालेलं असेल तर that is your काय म्हणतात याच्यानंतर म्हणजे काय म्हणतात पन्नाच्या आधी जे ॲड झालं होतं ते कच्छ होतं, तर सीचं 2 यायला पाहिजे, तुम्हाला तुमचं उत्तर मिळून जातं. निलगिरी 1986ला ॲड झालंय आणि सुंदरबन 1989ला ॲड झालेलं. ओके, आता कसं विचार करू शकता, 1980मध्ये म्हणजे काही विचार करायचा माणूस कसाही विचार करू शकतो किंवा एक्झाम हॉलमध्ये कसा विचार करायला पाहिजे. इव्हन मी कसा विचार केला, 1980च्या दशकामध्ये तमिळनाडूची situation was not very good. तिथल्या लोकांना अपीज ते सगळं श्रीलंकन तमिळ वगैरे सगळे प्रॉब्लेम चालू होते. मग त्या लोकांना अपीज करण्यासाठी काहीतरी इंटरनॅशनल लेवलवर द्यायचंय, मग काय द्यायचं, मी असा विचार केला आणि असा प्रश्न सोडवला. मलाही इयर माहिती नव्हते पण मी अशीच गेली. सो असं जावं लागतं, त्याला ऑप्शन नाहीये. ओके, हा प्रश्न वेगवेगळ्या लोकांसाठी वेगवेगळा आहे. कंबाईन करणाऱ्या लोकांसाठी वन ऑफ the easy प्रश्न आहे. ज्यांनी राज्यसेवेची मेन्स दिली त्यांच्यासाठी इझी आहे. जे नवीन नवीन अभ्यासात आले त्या बिचारांसाठी हा अवघड आहे. ओके, आणि UPSC कडून MPSC वाल्या MPSC करणाऱ्यांना आले त्यांनी हा सोडून दिलेला, सोडून देण्याचा प्रश्न. या प्रश्नाचं उत्तर आहे तुमच्या प्रश्न क्रमांक 27, याचं उत्तर आहे 2, याचं उत्तर आहे 2. अवघड असा प्रश्न आहे. प्रकाशे तुमचं तापी आणि गोमती यांचा संगम तिथे होतो, मुदावड तापी पांझराचा संगम तिथे होतो, माहुली कृष्णा वेण्णाचा संगम होतो आणि तुळापूर तुमचं भीमा इंद्रायणीचा संगम होतो. इव्हन तुळापूर बऱ्या लोकांना माहिती असतं, त्याच्यावरून तुम्ही सॉल्व्ह करू शकत होते, पण तिथं क्लिक होणं न होणं that is depend upon the thing. Okay, या सगळ्या गोष्टी आहेत. पुढे माझ्यासाठी हा प्रश्न अवघड होता. हा एक आपण पूर्ण मान्सून तुम्हाला मी इकडून तिकडून सगळीकडून शिकवलेला आहे. तर मान्सूनवर आलेला एकही प्रश्न तुमचा चुकायला पाहिजे नव्हता, हे तुम्हाला मी तेव्हा ओरडून ओरडून पण सांगितलं. आणि ते साधे साधे प्रश्न आलेत बघा. कॅन सारखा प्रश्न आला, cyclone anti clockwise northern hemisphere, हा पण मान्सूनवरचा प्रश्न बघा. Monsoon winds blows in Maharashtra from June to September, कोणते असतील? नॉर्थ साऊथ वेस्ट असतील. कोणते असतील महाराष्ट्रामध्ये? नैऋत्य मोसमी वारेच असतील ना, महाराष्ट्र पलीकडे थोडी कोणीकडे आहे. हे सुद्धा व्यवस्थित शिकवलं आहे जेव्हा अल्बिडो शिकवत होती तेव्हा. ट्रोपोस्फिअरमध्ये जसं जसं तुमचं काय म्हणतात हाईट वाढते तसं तसं टेम्परेचर काय होतं, कमी होत जातं. आणि याचं रिझन काय आहे, जी आपली पृथ्वी आहे ते कोणामुळे हिटअप होती, जे आपली काय म्हणतात ॲटमॉस्फिअर आहे ते कोणामुळे हिटअप होत आहे, तर तुमच्या लॉंग वेव्ह रेडिएशनमुळे हिटअप होते. आणि ह्या लॉंग वेव्ह रेडिएशन कोण आहे, तर ह्या पृथ्वीवरच्या रेडिएशन आहे. त्याच्यावरच प्रश्न आलाय. तपांबराचे तापमान सामान्यतः वाढत्या उंचीसोबत कमी होते. ओके, तापमान हे सूर्याकडून लघु तरंगाच्या स्वरूपात येणाऱ्या सौरप्रकाशाच्या शोषणाने नव्हे, शॉर्ट वेव्हने नव्हे, तर पृथ्वीच्या पृष्ठभागावरून होणाऱ्या उष्णतेच्या वहनाने तापवले जाते, लॉंग वेव्हने तापवले जाते. सगळं सांगितलं होतं व्यवस्थितरित्या. किलीमांजारावर स्नो का आहे हे सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या, तुम्हाला हेही सांगितलं होतं. हे प्रश्न मेन्सवाले आहेत पण याच्या कॉन्सेप्ट आपल्या प्रीला लागतात म्हणून हे शिकवलं होतं, म्हणून जॉग्राफी व्यवस्थित करायचं असतं. याचं उत्तर आहे दोन्ही विधानं बरोबर आहेत आणि दुसरं पहिल्याला व्यवस्थित एक्सप्लेन करतो.
नंतर बघा, खालीलपैकी कोणता खडकांचा प्रकार रासायनिक प्रक्रियेद्वारे निर्मित जलजन्य खडक आहेत? आता जलजन्य खडकावर मागच्या वर्षी पण प्रश्न विचारला होता. जलजन्य खडक म्हणजे काय? तुमच्या सेडिमेंटरी टाइप्स ऑफ रॉक, आणि सेडिमेंटरी टाईप ऑफ रॉक्समध्ये ग्रेनाइट येणार नाही, शेल येणार नाही, हे तुमचं प्युमिस येणार नाही, they are the hard rocks. मग उरतंय कोण? जिप्सम उरतंय. रॉक सिस्टीम मध्ये सांगितलं होतं, टेबल दिला होता. पुढे धोकादायक कचरा नियम 2008 नुसार डॅश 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 हे धोकादायक कचऱ्याच्या सीमापार वाहतुकीशी संबंधित मिनिस्ट्री ओळखायची. याचं उत्तर येतं पर्यावरण आणि वन मंत्रालय, भारत सरकार. ओके, असं आहे त्याचं. पाण्यात हे युट्रोफिकेशन वाला कॉन्सेप्ट जेव्हा आपण एन्व्हायरमेंटचं लेक्चर घेतलं होतं युट्यूबवर, त्यात सांगितला होता फॉस्फरस आणि नायट्रोजन यांच्या एक्सेसिव्ह फ्लोमुळे तुमचं काय तयार होतं, तर युट्रोफिकेशन होतं. तर म्हणून तुमचं कुठे गेलं ते नाही, हवेतील नाही, पाण्यातील फॉस्फेट खतं काय करतील तर तुमचं सुपोषण युट्रोफिकेशन करतील. एचं 4 असायला पाहिजे, एचं 4 असायला पाहिजे एकाच ठिकाणी तुमचं तुम्हाला उत्तर येईल. हा कॉन्सेप्ट सांगितला होता. हवेतील मिथेन काय करणार, सामान्य प्रश्न आहे हा. हवेतील नायट्रोजन काय करणार आहे? ऍसिड रेन करणार आहे. ऍसिड जेव्हा रेनफॉल शिकवलं होतं प्रेसिपिटेशन, तेव्हा ह्या फॅक्ट सुद्धा सांगितला होता, ह्या कॉन्सेप्ट सुद्धा सांगितला होता. नंतर आहे बघा, हा अवघड प्रश्न होता, कोणालाच नाही येणार हा प्रश्न. जो UPSC करतो त्यालाही येणार नाही, जो MPSC करतो त्यालाही येणार नाही. हा प्रश्न सोडायचा प्रश्न होता. ओके, प्रश्न काय होता? भारतातील सरपटणारे प्राणी आणि उभयचर प्राण्यांच्या अत्यंत धोकादायक असलेल्या प्रजाती म्हणून खालीलपैकी कोणता प्राणी घोषित केलेला नाही? नाही म्हणतात ते. चला आहे वाले लक्षात ठेवू आपण, किती असतील ते, ते पण खूप आहेत, म्हणजे तेही लक्षात ठेवणं अवघड आहे. त्यात म्हणतात नाही. मग काय याच्यात पण अजून एक, आता बेंगाल फ्लोरिकन एक तुमचा लेसर फ्लोरिकन आहे, तिथं जर बसल्या बसल्या लेकरू कन्फ्युज झाले, लेसर फ्लोरिकन तर आहे मग बेंगाल फ्लोरिकन पण असेल. पहिली गोष्ट लेसर फ्लोरिकन बेंगाल फ्लोरिकन काय आहे याच्यातच प्रॉब्लेम होतो. हा अवघड प्रश्न आहे, याचं उत्तर बी आहे, पण I don't expect wrong झाला असेल तरी काही प्रॉब्लेम नाही, बरोबर आला असेल वेल अँड गुड, ज्यांनी स्किप केला असेल अजून चांगली गोष्ट आहे. जीवशास्त्रज्ञांनी जैवविविधतेला धोका निर्माण होणाऱ्या घटकांबाबत पुढीलपैकी कोणता संक्षिप्त प्रयोग केला आहे? तर त्या IUCN ची तुमची काय असते, रेड लिस्ट असते, तो एक त्याचा प्रयोग आहे. खालीलपैकी कोणता एक पुनर्नवीनीकरण ऊर्जा संसाधनाचं उदाहरण आहे? Renewable energy. Renewable energy म्हणजे काय, निरंतर चालूच असणार आहे, तुम्ही कितीही यूज केली तर ती समाप्त होणार नाही. मग असं कोण आहे? Convectional current. त्या कन्व्हेक्शनल करंटमध्ये कोणती एनर्जी तयार होते? Geothermal energy. याचं उत्तर काय आहे? भूऔष्णिक ऊर्जा.
तर हे काय आहे आपलं पर्टिक्युलर एन्व्हायरमेंट आणि जॉग्राफीचं सेक्शन आहे. जॉग्राफीमध्ये 15 पैकी 12, 11 जरी बरोबर आले असेल तर मोर दॅन इनफ आहे, 12 ठीक आहे. एन्व्हायरमेंटमध्ये 5 पैकी 4 बरोबर आले असतील, म्हणजे जॉग्राफी एन्व्हायरमेंट धरून तुमचे 15 प्रश्न जरी बरोबर आले असतील, 15-16, तर वेल अँड गुड. जर अजून चांगले झाले असतील तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे, अजून आनंदाची गोष्ट आहे, मेन्स चांगल्या पद्धतीने प्रिपेअर करू शकता. असेच आपण त्याच्यासाठीच मेन्सची बॅच काय केलेली आहे, लॉन्च केलेली आहे आणि बॅच आपली 11 नोव्हेंबरपासून काय होते, सुरू होत आहे. So all the best for your result. आणि मेन्सचा प्रोग्राम आपण लवकरच चालू करणार आहे, त्याचे लाईव्ह लेक्चरसुद्धा यूट्यूबला असतील. Thank you, bye bye.